हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आल्यापासून ना असा कंटिन्यू व्हिडिओ व्यवस्थित शूट करता आलेला नाही, कारण खूप आल्यानंतर कंटाळा तर आलेला असतो, त्याच्यामुळे एक दिवस त्याच्यात त्याच्यामध्येच गेला, कारण आमचा प्रवास खूप होता. आणि वाटतं पण आम्हाला गावी गेल्यावर प्रत्येकाला आराम भेटत असेल, पण आम्हाला गावी गेल्यावर आराम नसतो, कारण आमचा खूप दमछाक होऊन जाते उलट तिकडे गेल्यावर. इकडं थोडासा आराम म्हणता येईल. आणि त्याच्यामुळे बघा माझं अजून थोडंसं निम्मं सामान काढून ठेवलेलं आहे आज, आणि निम्मं अजून बाकी आहे, कारण शरूच्या बाबांना तीन दिवस सुट्टीच होती. आल्यानंतर आम्हाला समजलं की अजून तीन दिवस सुट्टी होती, तेवढंच पोस्टपोन झालं असतं आमचं तिकडचं यायचं, पण झालं नाही ते पॉसिबल. असं आता पुढचं, आता ते आज ऑफिसला गेले, तर सकाळपासून शरूने नुसते बाबा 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 नुसता दंगा लावलाय, फक्त बाबा. आता यांचा फोन आलेला तर इतका ओरडायला लागला बाबा बाबा करून, आणि बरोबर आज त्यांना यायला उशीर पण झालाय. तर आज आहे भोगीचा दिवस आणि तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. अगदी सगळ्यांची भोगी खाऊन झालेली असेल. आणि माझा व्लॉग उद्याच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी हा व्लॉग पडेल. आणि अगोदरचे जे माझे विलेजचे व्लॉग आहेत ते मी थोडे थांबवते, आणि कारण सण वगैरे असतील तर त्या त्यावेळेस ते व्लॉग पडलेले छान वाटतात, म्हणून मी आता हे संक्रांतीचे आणि भोगीचे व्लॉग तेवढे कंटिन्यू करीन. आणि त्याच्यानंतर मी माझे जे पहिले विलेज विलेजचे जे राहिलेले ब्लॉग आहेत गावाकडचे ते सगळे मी त्यानंतर अपलोड करेन. तर आज मला थोडंफार मी सामान हे केलेलं आहे. आणि झालं काय की आम्ही ठरवलेलं शरूचे बाबा संध्याकाळी येतील आणि त्याच्यानंतर मग आम्ही थोडंसं संक्रांतीचं काय भेटतंय का बघायला जायचं होतं, खण वगैरे. खरं तर आम्ही नाही काही करत इकडं, आमच्या सासरी काहीच नाहीत करत, पण तरी पण मी ठरवलेलं की काही ना काहीतरी थोडंसं करता येईल म्हणून, पण तसं काहीच नाही. आज यांना यायला बरोबर साडेसहा होऊन जातील असं बोलले, आत्ताच कॉल आलेला. मग मला वाटतंय की आता मलाच काहीतरी करावं लागेल, म्हणून मग मी आता तिळाचे लाडू बनवायला घेते की बाबा ॲटलिस्ट तसं काहीतरी करता येईल. मला पूजायचं पण होतं, मी विचार केला की संध्याकाळी आता हे आल्यानंतर आपण सामान आणून त्याच्यानंतर पूजन करू असा विचार केलेला, पण तसं काय झालं नाही. मग चला आता मग मी तिळाचे लाडू आणि तिळाचं काहीतरी बनवते, जेणेकरून संक्रांतीचं जे आपण ठेवतो सगळं खणामध्ये, खण पण नाही इथं भेटणार, मग खणासारखं बनवायचं मला थोडं छोटं छोटं का होईना, अगदी छोटं बनवणार आहे मी, जस्ट ह्याच्यासाठी म्हणतात ना शास्त्र मार्ग फक्त ते करायचं आहे मला, त्याच्यासाठी मी हे बघा ह्याचं असं कारण आहे ना काही ना काही चालू असतात, तोंडात काहीतरी घाल काहीतरी कर, त्याच्यामुळं खूप लक्ष द्यावं लागतंय. आणि तर मी आज ते तिळाचं करणार आहे, तेवढं करेन. आणि आम्हाला भोगीचं पण सामान अजून माझी भाजी करायची आहे संध्याकाळी, सकाळी करणार होते पण या बोलले मला टिफिनला नको आहे, मग एकट्यासाठी कसे बनवणार, तर आम्ही संध्याकाळीच करणार आहोत. तर त्याच्यासाठी पण थोडीशी भाजी माझी बाकी आहे. आणि शरूला एकट्याला घेऊन जाणं पॉसिबल नाही, कारण तो खूप मस्ती करतो बाहेर गेल्यानंतर, त्याच्यामुळे करताच येत नाही मला. थांबा देते.
धर. तर त्याच्यामुळे मग माझं ते पण बाकी आहे. तर आमचं आल्यानंतरच सगळं होणार आहे. तर तोपर्यंत मी तिळाचे लाडू बनवून घेते आणि तिळगुळ बनवून घेते आणि बघूयात खण बनवायचा विचार करते तिळाचेच, ते परत खाता येईल असं, कारण दोन दिवसच फक्त पूजन करायचं आहे त्याचं. तर ते पण करून घेईल, आपलं शास्त्रमार्ग करता येईल अशा पद्धतीनं. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता, आणि चॅनलला सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. मी तीळ भाजून घेतलेले आहेत, थोडेसे करपट झालेले आहेत. काय माहिती आहे का, इकडचे जे तीळ आहेत ना ते तडतड तडतड आवाजच करत नाहीत, काय माहिती काय, पण आवाजच त्याचा तडतड तडतड येत नव्हता. आणि तसेच मी थोडेसे भाजले आणि थोडे थोडे व्यवस्थित झालेले आहेत. तर आता मी ह्याचेच बनवणार आहेत, बघूयात कसे होतात, कारण विचार केला त्या पद्धतीनं व्हावेत, फक्त एवढीच इच्छा. बघूयात आता, चला. तर बघा त्याचे तिळाचे आणि गुळाचे ना खण काय बनत नव्हते, म्हणून मी आपले जस्ट बघा असे लाडू बनवलेत, म्हणजे छोटे छोटे असेच बनवलेत. खरं तर मी सकाळी ना गव्हाच्या खिराची खिरेचे मी नैवेद्य दाखवला होता आणि त्याच्यामुळे मी सकाळी काही बनवलं नव्हतं गोड, म्हटलं बनवा आणायचं म्हणून मी थांबले होते. मग आता हे बनवून बनवलंय, आता ह्याचा पण नैवेद्य दाखवेन. त्याच्या आधी तुम्हाला एक माझं मंदिर दाखवते, जे मी आम्ही तुम्ही बघितलं असेल, दाखवेन मी पुढच्या ब्लॉगमध्ये. त्याची प्रिपरेशन आमची चालू होती खूप जोडण्याची, पण ते काय होत नव्हतं. आणि आता काल व्यवस्थित बसवलेलं आहे मंदिर, आता तुम्हाला मी दाखवते ते कसं आहे. तर आता मी तुम्हाला माझं मंदिर दाखवते. हे मंदिर मी गावाला गेल्यावर ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. मला खरं असं मंदिर हवंच होतं म्हणून माझा खूप प्रयत्न चाललेला, शेवटी ते भेटलं मला. आणि जरा वेगळं पाहिजे होतं, पण ते खूप हेवी होत होतं लगेजमध्ये, त्यामुळे आम्ही हे ऑर्डर केलं. आणि हे मंदिर बसवताना पण आमची एवढी दमछाक झाली आहे ना, त्याला बघा असे ना हे हे आहेत, काय म्हणू शकतो, जागा आहे, ते फळी सगळे पार्ट वेगवेगळे आहेत, असं बसवायला जागा आहे. पण ते एवढं लूज होत होतं ना, तर ते एवढं लूज होत होतं ना बसवताना, बसतच नव्हतं व्यवस्थित. मग आम्ही नंतर मग आम्ही नंतर काय केलं, फेविक्विक आणून त्याला जोडला, व्यवस्थित लावलं. त्यांनी फेविक्विक दिलेलं पण ते त्यांनी काय जोडलंच नाही. मग आम्ही दुसरं इथून आणलं आणि त्याच्यानंतर ते जोडलं, ते जोडलं आणि त्याच्यानंतर ते खिळे वगैरे मारायचं होतं, ते सगळं करायचं. आणि कोण भेटत नव्हतं खिळे मारायला, म्हणजे बोलव बोलवत होतं पण ते पण कोण येत नव्हतं, त्याच्यामुळे आमचा खूप वेळ गेला. आणि खरं तर हे स्टेप्स जे बनवलेत तुम्ही बघताय बघा, हे ह्या ज्या स्टेप्स बनवलेत मंदिरामध्ये, त्या बनवण्यासाठी तरी मी की एवढी मेहनत घेतली ना, म्हणजे किती वेळ घालवलाय. मला तशा स्टेप पाहिजेच होत्या देवाऱ्यामध्ये, बनवायच्याच होत्या, मिळतच नव्हत्या मला कुठं, पण आता त्या मिळाल्यात आणि एवढं छान मंदिर झालेलं, मला अगदी जसं हवं होतं तसं मंदिराकडे बघितलं कसं प्रसन्न वाटलं पाहिजे, आणि तशा पद्धतीने माझं हे मंदिर झालंय. तुम्हाला आणखी एकदा दाखवते पूर्ण व्ह्यू माझं मंदिर कसं दिसतंय आता. वरती बघा लक्ष्मी कुबेर आणि गणपतीची मूर्ती फोटो ठेवलाय आणि असं मस्त केलेलं आहे. आणि त्यानंतर पुढे इथं पहिलं स्टेप्स ज्या केलेल्या आहेत त्याच्यावर पहिल्यांदा स्वामी आणि त्याच्यानंतर मग सगळे देव. शरू कशा खोड्या करतोय बघा, सगळं लाईट वगैरे विजवायचं काम चाललंय त्याचं.
आणि खोड्या खूप चालल्या त्याच्या. तर इकडं बघा त्याच्यामध्ये स्वामी, ज्योतिबा आणि गणपती आणि अन्नपूर्णा. आता अन्नपूर्णेसाठी माझ्याकडे छोटीशी अशी वाटी नाही अजून ते ठेवण्यासाठी काय, त्यामुळे मी असंच ठेवलेलं आहे. आणि हे बघा माझा मंदिराचा लुक ना असा काहीसा होतोय छान असं. खालीपर्यंत जर बघितलं बघा असे तोरण आहेत खाली, पण आम्ही हे ठेवलंय, हे तिथंच ठेवलंय कारण काय शरू येतोय आणि बटणं बंद करतोय सतत आणि स्विचमध्ये वगैरे बोट घालण्याची भीती वाटते. आणि खूप दिवसानंतर माझ्या देवांना छान असं बसायला जागा भेटलेली आहे. मला खूप छान वाटतं हे बघून. मंदिराकडे बघितलं कसं एकदम प्रसन्न वाटतंय ना बघा. छोटंसंच पण एवढं सुंदर आहे ना, मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं ना कमेंट करून मला नक्की सांगा, मला तर खूप आवडले. चला आता चहा पाणी उरकलेलं आहे. मिळत वेळेत मिळाला ना हो चहा?
हो हो मिळालं मिळालं वेळेत मिळालं.
<laughs> चहा पाणी उरकले, आता निघालोय. नुसतं भाजीपाला आणायचं म्हणजे आज त्याचंच असतं, भाजीपाल्याचं सगळं असतं.
आणण्यासाठी एवढं वेळ
नुसतं भाजीपाला आणायसाठी काय तर जायचंय आता. चला पटकन लाईट आणि कचरा घ्यायचंय भरपूर आहे, मोठी पिशवी साठली.
घे मग चल कचरा घे, उचलून घे.
तेव्हा त्याला सोडा खाली, उतर खाली रे, उतर त्याला, उतरवा खाली तुम्ही, उगाच हे करू नका. माझी पर्स बघते मी कुठे आहे.
तुम्ही तर मला खाली सोडू नका.
हा त्याने काय पण म्हणू द्या, तेच करा तुम्ही.
जायचं की अरे जरा थांब की, दम आहे नाही.
काय म्हणलं एवढ्या उशीर काय बडबड करत ते करा की.
कचऱ्याचं घ्यायचं, कचऱ्याचं ती नाही काय, चल
हा चला लवकर बाहेर. माझं झालं, लाईट तर बंद करू का, का राहू द्यात?
लाईटी बंद आणि कपडे घे आणि चालू मग ह्याला घे म्हणजे.
अहो ती पिशवी मोठी आहे हो, सोडा की त्याला. आणि किचन मध्ये लाईट पण बंद करून या. मला असं वाटतं की फक्त बाबाच बाहेर नेतो, मी नेतच नाही, त्याच्यामुळे त्याचे रडारड चालू आहे. हा बघ शूज घाल, चल चला. आला बघा आता. कर चल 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 चालले बाबा चल. <laughs> पळतच नाही ना. हे ए ए शूज कोण घालत बोक्या? शूज घाल शूज घाल लवकर चल ये इकडं. खेळताना मध्ये मध्ये नाही करायचं, चल. हा हा. <laughs> कुठं आता दादाच्या मागेच पळणार का तू? शरू बाय बाय बाय. इकडे बघ. तर आम्ही आता भाजी वगैरे सगळं घेऊन आलोय बरं का, पण यायला मला एवढा वेळ झाला ना, तरी साडेआठ वाजत आले होते आणि आमचा बा- स्वयंपाक पूर्ण बाकी होता, अजून काहीच केलेलं नव्हतं. आणि शरूला पण भूक लागलेली होती आणि यांचं काम असल्यामुळे हे बरोबर त्यांचं त्यांचं काम करत बसले, त्यामुळे त्याचा एवढा गोंधळ चाललेला. आणि माझी सगळी तयारी करून, कारण घेवडा वगैरे तर आणलाच नव्हता, आत्ता येताना आम्ही घेऊन आलो, अद-, अगोदर नसल्यामुळे काही निवडताच आलं नाही, मग ते सगळं निवडानिवडी करायची आणि त्याच्यानंतर मग सगळं करायचं, त्याच्यामुळे माझ्या स्वयंपाकाला खूप गडबड झाली. आणि, अ, त्याच्यामुळे काय मला काय जास्त सगळं दाखवता आलं नाही तुम्हाला बरं का, अ, म्हणजे कसं बनवली मी भाजी वगैरे असं काय सगळं दाखवता आलं नाही. आणि पण जे पण दाखवते ते फक्त तुम्हाला सांगते की मी फक्त जी कडधान्य भिजवलेली असतात, आपण कडधान्य जी भिजवतो ती फक्त मी कुकरला शिट्टी करून घेतलेली आहे. आणि बाकी जे पण आपण फ्लावर, बटाटा, अ, आणि, अ, बटाटा, वांग वगैरे जे पण काय असतं ना ते सगळं मी फ्राय करून घेतले. घेवडा वगैरे थोडंसं तेलामध्ये फ्राय, फ्राय करून घ्यायचं, मटकी ते पण फ्राय करून घेतलेले. आणि त्याच्यानंतर मग मी जे वाटप केलेलं आहे ते फक्त कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं थोडंसं घालायचं आणि, अ, त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आणि तीळ घालायचं, हे सगळ्याचं वाटप मी बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ते सगळं वाटप झालं, छान अशी भाजी झाली आणि एवढी गडबड झाली ना माझी स्वयंपाक करताना की विचारायलाच नको. त्याच्यामुळं आता झालेला स्वयंपाक, शरूला खूप भूक लागली होती, त्याला पहिल्यांदा जेवू घातलं. त्याच्यानंतर म्हटलं आता देवाचा नैवेद्य भरायला घेतलाय मी. आता देवाचा नैवेद्य भरून आम्ही पण पटकन जेवणार आहोत, कारण आता वाजलेत घड्याळामध्ये पावणे दहा आणि जेवायला आम्ही एवढा वेळ कधीच करत नाही. आत्ता या टाइम टायमिंगपर्यंत आम्ही झोपायला गेलेलो असतो, कारण सकाळी यांना लवकर उठायचं असतं, त्यामुळे पुरेशी झोप झाली तर दुसऱ्या दिवशी पण जरा फ्रेश वाटतं, त्याच्यामुळे आम्ही झोपायला जास्त लेट करत नाही. आणि, अ, अ, त्यामुळं आज जरा गडबडीतच सगळं उरकलेलं आहे, तर समजून घ्या थोडंसं, जास्त काही तुम्हाला दाखवता आलं नाही. पण भाजी मात्र एकदम फर्स्ट क्लास झालेली होती.
थोडीशी तिखट कमी केलेली, शरूच्या हिशोबानेच मी भाजी केलेली, कारण त्यानं पण मस्त खाल्ली. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचाही ब्लॉग बघायला विसरू नका. उद्याच्या ब्लॉग उद्या मी संक्रांतीचा दिवस आहे तर उद्या मी लाईव्ह येणार आहे, तर माझ्या लाईव्हलाही यायचं विसरू नका. मी उद्या कमेंट करून पोस्ट टाकून सांगणार आहे की मी किती वाजता लाईव्ह येणार आहे, त्याचे टायमिंग सांगेल. तर आता गरमागरम भाजी आणि बाजरीची भाकरी मस्त आनंद घेतो. चला पुन्हा एकदा भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाय बाय.